बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही. बघा आमची ज्वारी आम्ही पेरलेली. मित्रांनो बोला बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला सर्वांनी, कमेंट करा पटापट या लाईव्हला. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड गोड बोला. जेवण वगैरे झालं का? बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला. ज्वारी सांगा कशी आली कशी नाही, कमेंटमध्ये आम्हाला कळवा. मित्रांनो, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? बोला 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 मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला क्लिक करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला. गाणे लावतो. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही. वरती दोघं जण आलेले, एक लाईक आलेली आहे. दीपक उन्हाळे हाय म्हणतात. धन्यवाद धन्यवाद भाऊ. बोला बोला मित्रांनो, काय चाललं? वरती तिघ जण आलेले. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला क्लिक करा. बोला, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. बोला, वरती 8 जण आलेले. बोला बोला लवकर फटाफट पट या लाईव्हला, शेतकऱ्याच्या लाईव्हला याचा. बोला सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला, बरं चाललं ना? जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? बोला शेतकऱ्या, गोड बोला, गोडीचे बोला. कसा आहे, कसा आला, कसा नाही कमेंटमध्ये सांगा मला. बोला बोला मित्रांनो, मस्त मजेत आहे ना? बोला. एक लाईक आलेली, 12 जण आलेले, कमेंट एकही नाही, एकच कमेंट आलेली आहे. बोला शेतकरी संघ, जेवण वगैरे झालं का सांगा लवकर, फास्ट बोला. बोला, वरती 6 जण आहे. बोला शेतकऱ्या संघ, जेवण वगैरे झालं का सांगा. बोला, कमेंटमध्ये कळवा मला. बघा गहू, गहू कसा आहे कशी नाही क्वालिटी सांगा गव्हाची. बोला मित्रांनो. बोला, वरती 14 जण आलेले. बोला. सगळ्यांना जेवण वगैरे झालं का सांगा. बोला. वरती 13 जण आहे, एकच लाईक आलेली आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा आम्हाला. बोला, 13 जण आहे. बोला शेतकऱ्या संघ, दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. मित्रांनो, काय म्हणता अजून? जेवण वगैरे झालं का नाही सांगा. गहू कसा आहे कसा नाही कमेंटमध्ये सांगा मला मित्रांनो. बोला शेतकऱ्या संघ, दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला, सर्वांनी कमेंट करा. पटपट पट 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 या लाईव्हला. बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द असे गोड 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 गोडीचे बोला. काय चाललं मळ्यामध्ये तुमचं? बोला बोला शेतकऱ्या संघ, दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. मित्रांनो, वरती 6 जण आलेले, एक लाईक आलेली आहे.
बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. बोला, फास्ट बोला, योग्य बोला. बोला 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 मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. मस्त दांड काढलेले आम्ही लेझरचे. लेझरच्या दांडामध्ये बघा गहू कसा आहे कसा नाही. वरती तिघ जण आलेले, एकच लाईक आलेली आहे. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंटमध्ये कळवा मला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, बोला बोला बोला. काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला मित्रांनो, काय चाललं मग बाकी? तब्येती कशा आहे तुमच्या, कशा नाही? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं मग अजून बाकी? मस्त मजेत आहे ना? बोला, वरती तिघ जण आलेले. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. 2 मिनटं लाईव्ह राहिलेली आहे, या पटापटा लाईव्हला. डबल माणसानं सांगितलं नाही लाईव्हला. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, कमेंट करा फटाफट पटापट या लाईव्हला. बोला, वरती चार जण आलेले, एकच मिनटं लाईव्ह राहिलेली. चला लवकर या फटाफट लाईव्हला. डबल माणसानं सांगितलं नाही माणसान. बोला, सर्वांनी कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा.
बोला मित्रांनो, मस्त मजेत आहे ना? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. आता अर्धा मिनटं लाईव्ह राहिलेली आहे, मग आपली लाईव्ह संपलेली आहे. दुपारी 3 वाजता लाईव्ह राहीन आपली. सगळ्यांनी लाईव्हला यायचं 3 वाजता मित्रांनो. तशी मधात बी घेऊ शकतो आम्ही लाईव्ह. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला सर्वांनी. तिघ जण आलेले. बोला, बोला, बोला मित्रांनो. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा.